विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे लळा. एक राजा असतो, त्याच्या राज्यामध्ये सगळं काही अलबेल चाललेलं असतं. त्याच्या मंत्रिमंडळामध्ये चांगले दर्जाचे मंत्री असतात, सुरळीत असा त्याचा राज्यकारभार चाललेला असतो. राजा खूप चांगला असतो, पण राजाचा एक दुर्गुण असतो, तो म्हणजे असा, एखाद्या मंत्र्याकडून जर काही थोडीशी जरी चूक झाली तरी पण तो त्याला काय करायचा, त्याच्याकडं एक 10 कुत्र्यांसाठी बनवले एक पिंजरा होता, डॉगी हाऊस होतं आणि ते शिकारी कुत्रे होते. एखाद्या मंत्र्याकडून थोडी जरी चूक झाली तर त्याला तो काय करायचा, त्या डॉगी हाऊसमध्ये त्या कुत्र्यांच्या घरामध्ये 10 कुत्र्यांच्या समोर त्याला सोडायचा, क्रूर अशी शिक्षा त्याला द्यायचा. असंच एके दिवशी त्यांच्या दरबारामधल्या खूप चांगल्या मंत्र्याकडून एक छोटीशी चूक झाली आणि चूक झाल्यानंतर त्या राजानं ठरल्याप्रमाणे सांगितलं की या मंत्र्याला त्या डॉगी हाऊसमध्ये त्या कुत्र्यांच्या 10 शिकारी कुत्र्यांच्या त्या रूममध्ये याला कोंडून टाका. आणि मग ते कुत्रे त्याच्यावरती हल्ला करत होते. हे समजल्यानंतर त्या मंत्र्याला पुढे हजर करण्यात आलं. त्या मंत्र्यानं राजापुढे हात जोडले आणि त्यांना सांगितलं की राजेसाहेब, मी शिक्षा भोगायला तयार आहे, फक्त मला एक 10 दिवसाचा वेळ द्या. आणि मग राजा म्हणे, खूप यानं बऱ्याच दिवस झाला आपली सेवा केलेली आहे, ठीक आहे म्हणे, तुझ्याकडे 10 दिवस तुला वेळ देतो. झाले बघता बघता 10 दिवस निघून गेले. 11वा दिवस उजडला. 11वा दिवस उजडल्यानंतर त्या सगळ्या पहारेकऱ्यांनी त्याला सजा देण्यासाठी त्या मंत्र्याला त्या ठिकाणी समोर आणलं. समोर आणल्यानंतर राजाने आदेश दिला की सोडा म्हणे त्याला त्या 10 कुत्र्यांच्या त्या पिंजऱ्यामध्ये, त्या खोलीमध्ये सोडून द्या. सगळा दरबार हे सगळं बघत होता. त्या मंत्र्याला आतमध्ये सोडण्यात आलं. आतमध्ये सोडल्यानंतर काय आश्चर्य, ती कुत्री, ती शिकारी कुत्री त्या मंत्र्यांच्या जवळ येऊन गोंडा घोळू लागली, कुणी त्याचे पाय चाटू लागले, त्याच्यासोबत खेळू लागले. हे सगळं पाहिल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटलं, राजाला पण आश्चर्य वाटलं. राजानं मंत्र्याला बाहेर काढण्याचे आदेश दिला. मंत्र्याला बाहेर काढण्यात आलं. राजानं विचारलं, हे काय पाहतोय मी, हे तर आश्चर्यच घडलं, असं कधीच घडलं नाही. एवढी प्रशिक्षण दिलेली शिकारी कुत्री, काय केलं तू सांग नेमकं. मंत्र्याला विचारलं, हा काय प्रकार आहे? मंत्र्यानं सांगितलं, राजेसाहेब, तुमच्याकडे मी जे 10 दिवस मागितले, या 10 दिवसामध्ये काही नाही, मी या कुत्र्यांची सेवा केली, यांना वेळच्या वेळी आंघोळ घातली, यांना खायला दिलं, यांना स्वच्छ पुसलं. 10 दिवस मी त्यांची फक्त सेवा केली. आणि यांची 10 दिवस सेवा केल्यामुळं त्यांना माहिती आहे की मी त्यांच्यासाठी काही ना काहीतरी चांगलं करतोय, मी त्यांच्यासाठी चांगलीच गोष्ट करतोय, याची जाणीव त्यांना आहे, म्हणून त्यांनी माझ्यावरती हल्ला केला नाही. पण राजेसाहेब, मला या तुमच्या दरबारामध्ये 40-45 वर्ष झाले मी तुमची सेवा करतोय, पण आज या ठिकाणी तुमच्यापेक्षा या कुत्र्यांना सुद्धा कळालं, मी त्यांची फक्त 10 दिवस सेवा केली तर त्यांनी माझ्यावर हल्ला केला नाही, आणि तुम्ही माझ्या एका क्षुल्लकशा चुकीमुळं मला जर अशी सजा देत असाल तर मी भोगायला तयार आहे. राजाला आपली चूक कळून चुकली. राजानं त्या ठिकाणी दरबार थांबवला, त्या मंत्र्याची शिक्षा माफ केली आणि इथून पुढं तो जो छोट्या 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 चुकीमुळं जी एवढी क्रूर शिक्षा देत होता त्यांनी ते बंद केलं. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? आपण नेहमी विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे. फक्त एका चुकीची शिक्षा आहे ना ती आयुष्यभर नसावी, तर ती माफ करण्याची दानत माणसामध्ये पाहिजे. बदल्याची भावना आहे ना मित्रांनो, बदल्याची भावना ही मित्राला शत्रू बनवते, पण क्षमा ही शत्रूला सुद्धा आपला मित्र बनवते. बदला घेतल्याचा आनंद हा क्षणिक असतो, बरोबर आहे की नाही? पण क्षमा केल्याचा आनंद आहे ना हा चिरंतन काळ टिकणारा आनंद असतो, माणसाला समाधान देणारा आनंद असतो. अरे मित्रांनो, क्षमा हे वीरांचं भूषण आहे. हिंदीमध्ये एक सुंदर प्रार्थना आहे. काय प्रार्थना आहे रे ती? क्षमा करो भगवान, बरोबर आहे की नाही? क्षमा करो आगे बढ़ो, भूलो बुरा अतीत, नहीं रखो नाराजगी, होगी तेरी जीत. खूप खूप धन्यवाद.